शेतकरी पुढे या साहेब, तुम्ही त्याला पुढे घ्या शेतकरी.
इकडे, इकडे या.
हे काय आहे, काय माहिती आहे का? हा? कृषी दिन, महाराष्ट्र कृषी दिन आहे.
पण आपण कृषी दिन म्हणजे शेतकऱ्यांची याची काळजी घ्यायची सुविधा, बरोबर ना? तर तुमच्यासाठी आम्ही काळजी घेतो. ते तुम्हाला शुभेच्छा. अजून चांगला माल निघू, जरा 50% निघालाय काय, 100% माल झाला पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, चांगलं चांगले झाले पाहिजे आमच्या शेतकऱ्यांचं सगळं.
पैसे झाले पाहिजे. योगेश इकडून ये.
तुम्हाला शुभेच्छा सगळ्यांना. आमच्या शेतकऱ्यांना सगळ्या मालाला पैसे मिळो.
या.
हा.
हो, शेतकरी पुढे या.
तुम्ही सर्व इथल्या व्यापारी बांधवांना व शेतकऱ्यांना, मार्केटमध्ये आलेल्या शेतकऱ्यांना तुम्ही पुष्प देऊन तुम्ही त्यांचं स्वागत करताय, काय सांगाल या संदर्भात?
असं आहे की आज कृषी दिन आहे. खऱ्या अर्थाने बळीराजा म्हटलं जातं, हा जगाचा पोशिंदा आहे. आज तो जो कष्ट करतो, अन्नधान्य पिकवतो, भाजीपाला पिकवतो, ही प्रायमरी गरज आहे माणसाच्या जीवनातली, सर्व माणसाच्या जीवनातली. आणि म्हणून आज त्याच्या जीवावर हे सगळं चाललेलं आहे. आणि मला अभिमान आहे की माझ्या महाराष्ट्रात आणि विशेषतः जुन्नर तालुक्यात शेतकरी कष्टाळू आहे. आणि आज इथं टोमॅटो मार्केट सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आमच्या संचालकांनी ठरवलं, आमच्या इथं अधिकारी यांनी ठरवलं की आज कृषी दिनाच्या शुभेच्छा द्याव्या आणि माझ्या शेतकऱ्याचे चांगले पैसे व्हावेत, चांगलं उत्पादन त्यांनी घ्यावं, आमच्याकडून सुद्धा काय त्यांच्या सुखसुविधा असतील, त्यांच्या अडीअडचणी त्या समजून घ्याव्या, या दृष्टीने आम्ही भेट द्यायला आलेलो आहोत. खरं यावर्षी आता बाजार चांगला आहे, 1100 ते 1200 रुपये क्रेटला आहे, परंतु 50% गणित जे आहे ते कमी झालेलं आहे आणि पावसाने पण फार मोठा मार बसलेला आहे. हे जरी खरं असलं तरी माझ्या शेतकऱ्याला आज बेंगलोर, दिल्ली आणि मुंबई अशा ठिकाणी जायला लागायचं, त्याला मालाची शाश्वती होती, भावाची गॅरंटी होती, ती आज आलेली आहे. आज शेतकऱ्यांनी आमच्या राजेंद्र शेठ वाजगे एक चांगले शेतकरी आणि उद्योजक आहेत, तरी देखील शेतीचं अनेक वर्ष मी पाहतो की त्यांचं शेती त्यांनी काही दुर्लक्ष केलं नाही. माझे अनेक शेतकरी ते या ठिकाणी आहेत आणि याला शेतकऱ्यांबरोबर एक महाराष्ट्रातले आता बारामतीचा मला सारंग शेटणी आणि घोंगडे साहेबांनी सांगितलं, बारामतीचा सुद्धा माल आला होता, बीडचा माल येतो. महाराष्ट्रामध्ये आज 2 नंबर मार्केट कमिटी आपली आहे. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी सांगितलं, मी म्हणजे आमचं लक्ष असतं इथे, आमचे अधिकारी घोंगडे साहेब आहेत, कार्यालय प्रमुख आणि सर्व अधिकारी कर्मचारी लिलाव होत असताना खाली सगळे फिरतात की कोणाचं म्हणजे कोणी एखादी चिठ्ठी दिली आणि परत नाही पडला, हे झालं, अशा तक्रारी व्हायला लागल्या. म्हणून त्यांना सांगितलं लिलाव होतो पण सगळे फिरत राहतात. इथे चांगल्या सुखसुविधा आपण देण्याचा प्रयत्न करतो. माझ्या शेतकऱ्यांनी सांगितलं, राजेंद्र शेटला दुसऱ्या 2-4 शेतकऱ्यांनी सांगितलं की पैसे लगेच लगेच मिळतात, त्याच्यामध्ये चिटिंग होत नाही. आणि माझी विनंती शेतकऱ्यांना देखील अशी आहे, नम्र विनंती आहे, तसे सगळे नाही करत, की आम्ही सांगितलं 20 किलोचं क्रेट 1200 रुपये, बरोबर ना, ते आणा आणि ग्रेड प्रतवारी करा, म्हणजे आपल्या आपल्यात वाद होत नाही, व्यापारात वाद होत नाही, असं थोडंसं होतं. एखादी किरकोळ घटना ती होणार नाही. सांगली आपलं संगमनेरवरून सुद्धा व्यापारी आहेत, सगळे आहेत. इथे आम्ही आता भाजी मार्केट आहे आपलं चांगल्या प्रकारे आहे, तिथे माल प्रचंड प्रमाणात येत होता, त्यामुळे आम्ही आता संचालक मंडळाने तिथे पुढे एक्सटेंड करतोय शेड, त्याचं आता टेंडर देतोय. कोरोना काळात करता नाही आलं. पाण्याच्या सुद्धा सुविधा, ते टेंडर मंजूर झालं, ते खरं ते पण 4 वर्षापूर्वीच आम्ही केलेलं होतं, परंतु प्रस्ताव झाले नाही, वेगवेगळ्या कारणाने कोणी टेंडर भरले नव्हते, आता मंजूर झाले. तर शुद्ध पाणी म्हणजे आता आहेच, पण मोठं शुद्ध आणि मोठ्या प्रमाणे पाणी जेवणाचं आहेच, जेवणाचं पेक्षा हे बाकीचं महत्वाचं, तर ते करतोय, बाकी सुविधा करतोय. इथं भविष्यात म्हणजे लवकरच तिथे टोमॅटो मार्केट नेतो. हे आधुनिक भाजी मार्केट आम्ही करतोय. आता फारच हे होतं सगळं टोमॅटो, भाजीपाला, आणि तुम्ही पाहिलं असेल धनामेथी पुणे जिल्ह्यातलं एक नंबरचं मार्केट आहे. पर खेड सगळीकडून तिकडे मार्केट मला काय ठिकाण आहे करायचे, आमचे सहकारी आहेत, पण तिथे आज 70-80 रुपये याला भाजीला जुडीला बाजार होता. तर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आम्ही इथल्या शेलार साहेबांना सांगितलं, संचालक मंडळाने इथे त्यांचे 2 पोलीस आम्ही रोज ठेवतो आणि कुणीही जाऊ नये, शेतकऱ्याचे हजार हजार जुडी चोरीला जायची अशी काही लोक मुलं येत होती, त्याच्यावर बंदोबस्त करण्यासाठी आज तिथे केलं. माझ्या घामाचा कष्टाचा पैसा शेतकऱ्याचा आज तो बदला खातो शेतकरी आणि इकडे करतो, आणि म्हणून ते झालं पाहिजे, त्याचं रक्षण झालं पाहिजे या दृष्टीने तिथे त्या दृष्टीने सुद्धा बंदोबस्त सुरू केला. पुणे जिल्ह्यातलं धनामेथीचं मार्केट सुद्धा, भाजीपाला मार्केट आधुनिक असं उदयाला आलेलं आहे. आपलं सगळ्यांचं सहकार्य सुद्धा, पत्रकार मित्रांचं जो सहकार्य आहे, सगळ्यांचं सहकार्य आहे, तालुक्यातले शेतकरी आणि नुसतं नव्हे, आज माझ्या बादामती, सातारा, सांगली सगळा शेतकरी, संगमनेरचा शेतकरी, व्यापारी सुद्धा आहे, व्यापाऱ्यांना सुद्धा धन्यवाद दिले पाहिजे. सारंगशेठ असतील, आमचे बोर असतील, हे सगळे आता आहेत की हे व्यापारी प्रामाणिकपणे निष्ठेने काम करतात आणि सगळे पैसे देतात म्हणून तक्रार आलेले नाहीत. ठीक आहे, कधी कधी किरकोळ होतं, त्याच्या कारवाई आम्ही केलेल्या आहेत. माझ्या शेतकऱ्याच्या घामाचा पैसा मी, माऊली शेठ असतील, आम्ही संचालक मंडळ आणि अधिकारी कधी बुडू दिलं नाही, आज इतक्या वर्ष दिलं नाही. त्यामुळं माझ्या शेतकऱ्याच्या घामाचा पैसा झाला पाहिजे. कांद्याच्या बाबतीत सगळे असेल, पक्ष महत्वाचा नाही, पहिल्यापासून आम्ही सगळे आहोत, शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत. माझ्या शेतकऱ्याचा आज कृषी दिनाच्या दृष्टीने आमचं पण म्हणणं आहे की खताची किमती कमी झाल्या पाहिजे, सगळं झालं पाहिजे. आणि त्यांना बियाणं सुद्धा तुम्हाला सांगतो, जवळजवळ 2 कोटी रुपयाचं बियाणं खरेदी संघ माझ्या नेतृत्वाखाली चालतो. खरेदी संघाचं 2 कोटी रुपयाचं सोयाबीन असेल, बाकी इंद्रायणी वगैरे माऊली शेठ कधी नाही, ते 2 कोटी रुपयाचं बियाणं आधुनिक प्रतीचं महाबीजचं वगैरे आपण वाटप केलेलं आहे की शेत अल्प दरात, हा सबसिडीवर, आणि कुठे नाही, म्हणजे त्याच्यामध्ये राजकारण नाही. मी माझ्या आयुष्यात आज 25 वर्ष आहे की माझा शेतकरी महत्वाचा आहे. निवडणुकीपुरतं राजकारण, त्याच्यानंतर राजकारण आहे, बँक असेल, हे असेल, माऊली शेठ असतील, आम्ही सर्व एक जीवाने काम करतोय आणि मला तो अभिमान आहे. आज शेतकरी जो असला तो समाधानी असला तर सगळं. माझा शेतकरी, मी परत सांगतो, मी अनेक वेळा म्हणालो, आज कृषी दिनाच्या निमित्ताने सांगतो, माझा शेतकरी भिकारी नाही, त्याला तुमच्या याची सुद्धा जरूर नाही. कसली की तुम्ही अनुदान द्या, 1 एकर डाळिंब गेला द्राक्ष बाग गेले मग तुम्ही 6,000 रुपये देणार, जरूर नाही, सरकार पण देऊ शकत नाही. माझ्या शेतकऱ्याला तुम्ही हमी भाव द्या, खताच्या किमती कमी करा. हे असलं माझा शेतकरी फार अगदी स्वाभिमानी आहे आणि सगळं करणारा आहे, तो कोणाच्या सरकारच्या याच्यावर बसलेला नाही. आणि ही माझी सरकारकडे सुद्धा मागणी आहे की आमची सगळ्यांची, शेतकऱ्याचं आमच्या सगळ्यांची, की माझ्या शेतकऱ्याला जे महत्वाचं आहे, कांदा असेल, टोमॅटो असेल, कोणतंही उत्पादन असेल, त्याला हमी भाव द्या, त्याचा एक जाऊन 10-20% त्याला नफा मिळाला पाहिजे. आणि खतं वगैरे आहेत त्याचे सोय झालं पाहिजे. जीएसटी जो आहे तो जीएसटी सुद्धा कमी झाला पाहिजे, तो फार मोठ्या प्रमाणात आहे. सुखसुविधा द्या, दिवसा लाईट द्या. मी दादांच्या कानावर घातलं, अतुल शेटनी घातलं, मला वाटलं आता दिवसा लाईट इथं देणार आहे 3-4 तालुक्यामध्ये.
ह्या सगळ्या सुखसुविधा त्या दृष्टीने कारण आम्ही सभापती या नात्यानं, मार्केट कमिटीचा माऊली शेठ संचालक या नात्यानं, घोंगडे साहेब असतील, आमचे सारंग शेठ असतील संचालक आणि व्यापारी या नात्यानं आम्ही सर्व संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे कर्मचारी माझ्या शेतकऱ्यांचं हित लक्षात घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत, केलेले आहेत. भविष्यात अनेक योजना आहेत या तालुक्यामध्ये आणि त्या निश्चित करणार आहोत. पुनश्च माझ्या सर्व शेतकऱ्यांना कृषीच्या शुभेच्छा देतो. त्यांना चांगला बाजारभाव मिळो, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी हो अशी मी सगळ्या शेतकरी म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी असेल, जुन्नर तालुक्यातला आहेच आहे, माझी अटॅचमेंट वेगळी आहे या तालुक्यातल्या आमची सगळ्यांची असलं तरी शेतकरी सगळा महत्वाचा आहे. सगळ्या अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून माल येतो, त्यांचं भलं व्हावं अशी परमेश्वराची प्रार्थना करतो.
साहेब, तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादांबरोबर आहात, जे की आता सत्तेत आहेत. बोगस बियाणांद्वारे शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते, कधी कधी खतांचा तुटवडा निर्माण केला जातो मुद्दामून. अशा संदर्भात तुम्ही काय करणार? काय
त्यांच्यावर त्यांचे लायसन्स रद्द करावेत असं मी केलेलं आहे. मी त्यांना सगळे इथं जुन्नरला पण असं काही झालं होतं, त्यांचे लायसन्स रद्द करावे म्हणून मी जिल्हा परिषदला सांगितलं आणि त्यांच्यावर फौजदारी कराव्यात असं सांगितलेलं आहे.
साहेब, दोन जण गुन्हे नोंदवले काल.
हा, तर गुन्हे नोंदवलेत. शेतकरी कष्ट करतो, 5-5 6-6 महिन्यांनी त्याला कळतंय बियाणं बोगस आहे, हे चालणार नाही, असं करू नये. कठोर कठोर शिक्षा त्याच्यामध्ये करावी. त्याच्यात मी तर म्हणेल अमेंडमेंट करावी, अजून त्याला जामीन झाला नाही पाहिजे, 6-6 महिने आत गेला पाहिजे, अशा प्रकारे शेतकरी केला पाहिजे. जो कष्ट करतो शेतकरी नंतर कळतो हे बोगस बियाणे कांद्याचं असेल, कोणाचं दुसरं असेल, आणि म्हणून हे फार सिरियस आहे, त्याप्रमाणे कारवाई केली पाहिजे. मी कुठेही तसं त्याला पाठीशी घालणार नाही, त्याच्या बाबतीत आहे.
माऊली शेठ, आज कृषी दिन आहे, शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्या जातात, तिथे जे व्यापाऱ्यांना शुभेच्छा दिल्या जातात, काय सांगाल या संदर्भात?
प्रथमतः आज शेतकरी दिनाच्या सगळ्या शेतकरी बांधवांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रात कृषी दिन साजरा केला जातो. बळीराजा अन्नदाता आहे आणि त्या शेतकऱ्याच्या ओठावरती कधीतरी हसू दिसावं म्हणून हा कृषी दिन साजरा केला जातोय. सगळ्या शेतकऱ्यांचं बाजार समितीमध्ये आज स्वागत या निमित्तानं सभापती असतील, आम्ही स्वतः असू, आमचे संचालक असतील, आमचे सारा स्टाफ असेल, यांच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. त्याच्या मागचं कारणच आहे, मुळातच वातावरण प्रचंड म्हणजे नैसर्गिक जे बदल झाले त्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत आलेला आहे. एकरी जे टोमॅटोचे 2000 पर्यंत क्रेट आमचे निघायचे सारंगशेठ, ते साधारणतः आता 1000-1100च निघतायत. प्रचंड प्रमाणामध्ये खता औषधाच्या किमती वाढल्यामुळं त्याची प्रोडक्शन कॉस्ट वाढली. बाजार जरी आज 1000-1100ला क्रेट विकला जात असेल, तसं पाहिलं तर त्याचं प्रोडक्शन कॉस्ट जास्त झाली आणि माल कमी निघत असल्यामुळे शेतकऱ्याला परवडत नाही. तरी परंतु केलेल्या कष्टाचं चीज होते म्हणून शेतकरी थोडाफार समाधानी आहे. तरकारीला बाजार बऱ्यापैकी आहेत. हे सगळं असताना देखील शेतकऱ्याला चांगल्या सुविधा देत आहेत. सभापतींनी सांगितलं, आम्ही कॅन्टीनची सुविधा देतोय, स्वच्छ पाणी चांगलं मिळावं म्हणून आता आमच्या ROचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याला ज्या सुविधा बाजार समितीच्या माध्यमातून देण्यात याव्यात अशा प्रकारचा प्रयत्न बाजार समितीत आम्ही सभापती, उपसभापती, संचालक म्हणून आम्ही सारेजण करतोय आणि त्याचंच औचित्य साधून आज त्यांचं कुठंतरी त्याच्यातून उतराय होण्याचा प्रयत्न बाजार समितीच्या वतीनं फार काही नाही, पण त्यांच्याबरोबर ते एक आनंदात त्यांच्या सहभागी व्हायचं म्हणून त्यांना गुलाब पुष्प देऊन आम्ही आज त्यांचा आनंद साजरा केलेला आहे. त्यांच्या आनंदात आम्ही सगळेजण सहभागी झालो. खरं तर काल परवा मी पाहिलं की आमच्या बाजार समितीत टोमॅटो सभापती साहेब येत आहेत, पण टोमॅटो खूप असं 3-4 ट्रॉल्या भरून जाताना मी पाहिल्या. मी घोंगडे साहेबांना विचारलं भानगड काय, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ही सगळी निवड निघते. माझी शेतकऱ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपला व्यापारी टिकला तर आपले पैसे होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माझी हात जोडून विनंती हीच आहे, आपण माल ज्या वेळेला बाजार समितीत आणतो त्यावेळेला प्रतवारी करून आणीत जा, खराब माल कृपा करून आणू नका. धनामेथीच्या वेळेला रात्रीचे आम्हाला खूप फोन येतात व आमचा छाट काढला हे झालं, त्याच्यात देखील आपण प्रतवारी करणं गरजेचं आहे. शेवटी जर चांगला बाजार तुम्हाला मिळणं अपेक्षित असेल तर शेतकऱ्यांनी आता तुम्हाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकायचं असेल तर तुम्हाला दर्जा सुधारला पाहिजे, प्रतवारी केली पाहिजे, ग्रेडिंग केलं पाहिजे. माझी तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण प्रतवारी करून चांगला माल आणत चला. शेवटी तुम्ही जर खराब माल आणला नंतर मग भांडणं होतात आणि मग ते आमच्या घोंगडे साहेबाकडे, त्यांच्याकडून आमच्याकडे संचालक मंडळ, सभापती यांच्याकडे त्या तक्रारी निवारण करण्यासाठी येत आहेत. दुसरी गोष्ट, बाजार समिती वारंवार सांगत असते की आपले पैसे वेळेत काढून घेत चला किंवा तसा नियम आहे. पण होतं काय, व्यापारी आणि शेतकऱ्यांची खूप साठगाठ जमते आणि मग 8-8, 15-15 दिवस, महिना महिनाभर कधी कधी पैसे घेतले जात नाही आणि मग बाहेरचा एखादा व्यापारी पटकन निघून जातो. स्थानिक व्यापाऱ्याकडून कोणाकडूनही फसवणूक होत नाही, पण बाहेरचा कधीतरी आलेला व्यापारी त्याच्यात फसवणूक होते आणि मग शेतकरी आमच्याकडे तक्रारी करतात. पण त्यात देखील आम्ही शेतकऱ्यांची जबाबदारी ही आमची आहे, म्हणून बाजार समिती, आमचा सगळा स्टाफ असेल, आमचं संचालक मंडळ असेल, शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही, 1 रुपयाची देखील तोशीच बसणार नाही, यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील असतो. शेतकऱ्यांना माझी विनंती, आपले पैसे वेळेत घेत चला. सभापती वारंवार ते सांगत असतात, आमचं सगळं संचालक मंडळ सांगतं, पण सगळ्यात महत्त्वाचं प्रतवारी करून आपला सगळा माल इथं आणि जा अशा प्रकारची विनंती करतो. खरं तर आम्हाला वाटलं होतं, पण आपलं तरकारीचा बाजार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवक इतकी प्रचंड वाढली की आता आम्हाला आहे ते शेड कमी पडायला लागले, म्हणून संचालक मंडळाने विचार केला आणि नवीन एक शेड अजून ते एक्सटेंड करून आपण ते शेड देखील वाढवतोय. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सगळ्या विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
मला बोलू द्या. कृषी दिनानिमित्त हे जे आपलं मार्केट आहे हे शेतकऱ्यांना वरदान आहे दादा, बरोबर का? हे जर मार्केट नसतं तर आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलो असतो. म्हणजे बँगलोरला नाही, मुंबईला आपले, म्हणजे नाळ आपली मुंबईला जोडली होती, बरोबर आहे का नाही? आता लगेच पैसे, लगेच माल. आणि ही कृपा सगळी बाजार समितीचे संचालक, संस्थापक पहिले सर्वात म्हणजे शिवाजीराव दादा काळे, निवृत्ती शेठ शेरकर, ही बरोबर मंडळी होती. यांनी ही मुहूर्तमेढ रोवली, आळ्यापाट्यावर जागा घेतली, नारायणगावला जागा घेतली, जुन्नरला जागा घेतली, म्हणजे ओतूरला जागा घेतली. म्हणजे किती त्यांचे विचार, दूरदृष्टी.
ते महत्वाचं आहे. आज आपण सगळ्यांचं नाव घेऊ, ते आहेच आहे, आपण प्रत्यक्ष पाहतोय, परंतु हजारो करोडो रुपयाची प्रॉपर्टी या मंडळींनी आपल्यासाठी त्याग करून त्यांनी आपल्याला ठेवून गेले, म्हणून त्याच्यावर आपण आज मजा मारतोय, बरोबर का नाही? आणि सगळ्या कुटुंबामध्ये आनंदी आनंद झालेला आहे. कारखान्याच्या माध्यमातून असू, बाजार समितीच्या माध्यमातून असून, कृषी आपण PDC बँकेच्या माध्यमातून, बँकेचं नाव का घ्यायचं तर बँकेने आपली पत नसताना सुद्धा आपल्याला त्यावेळेस मदत केलेली आहे. आणि त्याच्यातच अर्थात काळे साहेबांसारखी माणसं आपल्या पाठीशी उभी राहिली म्हणून आपण 2 एकरचे 20 एकरवर गेलो, जमिनी घेता आल्या, सर्वसामान्याला घरं बांधता आली.
पीक कर्ज दोन वेळा परत.
हा, दोन वेळा पीक कर्ज, बरोबर आहे. हा हा. आणि आपल्याकडं विशेष म्हणजे नारायणगाव म्हणजे ही दुपटी गाय, तर पूर्ण महाराष्ट्रातून इथं माल विकायला येतो, हे एक महत्वाचं आहे. आणि साहेबांनी एक दूरदृष्टी ठेवून भाजीचं मार्केट चालू केलं, संध्याकाळचं मेथीचं मार्केट. आणि आता सगळ्या शेतकऱ्यांना ज्ञात आहे का नाही मला माहीत नाही, परंतु पोलीस बंदोबस्तात आता रात्रीचं भाजीचं मार्केट चालू आहे. मी जाणून बुजून एक जुडी घेऊन चाललो होतो, साहेबांनी मला अडवलं, मला माहीत होतं अडवणार आहे, पण प्रत्यक्ष पाहायचं होतं. पण त्यांनी नेटाने काम केलं, प्रामाणिकपणे सगळे कर्मचारी काम करतात. हे सगळं हा
का त्याला पोलीस 70-80 रुपयाची आहे, कष्टाचा माल आहे, 1000-1500 जुड्या काही लोक हे नाही.
जुडी माझीच होती, ऐका, जुडी माझीच होती, पण यांनी काय सांगितले, पावती आणि जुडी बाहेर नाही, बाहेर तुमचं काय असेल ते काढून द्या.
राजेंद्र शेठचं सोडा हो ना. हा, एक जुडी
तर हे एक साहेबांचं एक आणि माऊली आणि त्यांना आता आमच्या माऊलींचा एक मोठा आधार लागणार आहे, त्याच्यामुळं सारंग मागच राहिलं बाबा.
शेतकऱ्यांच्या कष्ट आहे, बरोबर. सारंग शेठ आहे, व्यापारी आहेत, ते व्यापारी प्रतिनिधी आहेत.
म्हणजे हे सगळे संचालक आहेत, ज्ञात अज्ञात कोणाचं चुकून नाव राहिलं मी त्यांची माफी मागतो.
आणि आणि घोंगडे साहेब हे कर्मचारी आमचे सगळे तिथं अधिकारी इथं खाली असतात ना, नाही
आहे ना, आहे ना, आहे ना. अहो, आमचे भुजबळ आहेत.
आज कृषी दिनानिमित्त तुम्हाला कमिटीने येऊन शुभेच्छा दिल्या, काय सांगाल या शुभेच्छांबद्दल?
दिला असताना असतात ना खाली
कमिटीने शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छेप्रमाणे आम्ही अजून जोमाने चांगल्या प्रकारे शेती पिकवायची, चांगलं पिकवायचं, शक्यतो जैविक पिकवायचं आणि आपली जशी मुलं बाळ आहेत तशी इतर समाजाची मुलं बाळ आहेत त्यांच्यापर्यंत तो भाजीपाला, तरकारी, धान्य, अन्नधान्य काय असेल ते पण आणून देण्याचा प्रयत्न करायचा. शक्यतो आज कराटे मारायचं आणि संध्याकाळी भाजी उपटायची, ते कृपा करून शेतकऱ्यांनी कोणीच करायचं नाही. आपलं पोरगं आहे, हे बघा, आम्ही ज्ञात अज्ञात असताना दुधात पाणी टाकीत होतो, पण ज्या वेळेला कळायला लागलं का हे चुकीचं आहे, आज तुम्ही जर म्हणले ना पाणी टाका, आमचं धाडसच होणार नाही, आम्ही करूच शकणार नाही. का लोकांचं मुले माझे, ते जगले तर आपण जगणार आहे. तेव्हा ह्या गोष्टी प्रत्येकाने अंगीकारल्या पाहिजेत. हे कृषी दिनानिमित्त मी सगळ्या शेतकरी आणि संचालक मंडळाला हे सूचित करतो. धन्यवाद.
सगळ्या.
आज कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांना पुष्पगुच्छ पुष्प देऊन साहेबांनी केलेली आहे, काय सांगाल याबाबत?
राजेंद्र शेठ इकडे या, हो सखाराम शेठ इकडे या, या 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 राजेंद्र शेठ या.
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे सभापती, त्याचप्रमाणे संचालक मंडळ यांनी आज कृषी दिनाच्या निमित्तानं मार्केटमध्ये येऊन सर्व शेतकऱ्यांचा यथोचित पुष्पगुलाब देऊन या ठिकाणी सत्कार केला. त्याबद्दल सभापती साहेबांचं, संचालक मंडळाचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव सचिव आदरणीय घोंगडे साहेब यांनी वारंवार या ठिकाणी मार्केटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वच शेतकऱ्यांना या ठिकाणी कृषी दिनानिमित्त पुष्पगुच्छ दिलं, त्याबद्दल आपलं सर्वांचंच या ठिकाणी मनापासून आभार.
मार्केट कमिटीकडून ज्या सुविधा पुरवल्या जातात आहेत त्यावर तुम्ही खुश आहे का आणि अजून कुठल्या सुविधा दिल्या पाहिजेत याबद्दल काय सांगाल?
मार्केट कमिटीमध्ये अतिशय सभापती साहेबांचा असू द्या किंवा सचिव असू द्या, यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन आहे. सकाळी जर मार्केटमध्ये थोड्या प्रमाणात माल जरी वाढला तरी बाहेर लाईन लावून त्या ठिकाणी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या मालाला चांगला बाजार मिळावा या ठिकाणी त्याप्रमाणे त्यांचं नियोजन या ठिकाणी असतं. त्यांचंही मनापासून आभार आणि अतिशय चांगल्या सुविधा या ठिकाणी मार्केटमध्ये मिळत आहेत. सर्व शेतकरी सभापतींचं त्याचप्रमाणे संचालक मंडळाचं आम्ही सर्वजण या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
साहेब, आज जे शेतकरी इथं माल घेऊन येतात, सकाळच्या सत्रात टोमॅटो असतील, दुपारच्या सत्रात भाजीपाला असतील, गाड्या लावण्यासाठी फार मोठा प्रॉब्लेम होतो. अष्टविनायक महामार्गाला गाड्या लागतात.
हा बोला.
येणाऱ्या दिवसामध्ये मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. यासाठी तुम्ही काही उपाययोजना करणार आहात?
नाही, यासाठी तुम्हाला म्हणालो जसं आता सगळेच होतं टोमॅटो मार्केटच मी तिकडे जे मारुती शोरूम आहे 13 एकर मध्ये ते सर्व्हिस रोडचं काम झालं तिथे नेतो स्पेशल टोमॅटो मार्केट आणि इकडे भाजी मार्केट आणि हे, आणि मग तो काय प्रॉब्लेम होणार नाही.
नव्या जागी हायवेला
त्याप्रमाणे तरी आम्ही त्यासाठी 3 गेट ठेवले, एंट्रीला जायला वेगळे, यायला 3 गेट हे होऊ नये म्हणून त्यासाठी आम्ही हे करत असतो.
सारंग साहेब, तुम्ही मार्केट कमिटीमध्ये संचालक आहात, तुम्ही इथे व्यापारी म्हणून पण काम करता. इथल्या काय गोष्टी सांगाल की ज्या शेतकऱ्याला पूरक आहेत किंवा शेतकऱ्यासाठी चांगल्या आहेत?
इथं सकाळी 7 वाजता मार्केट चालू होतं. सकाळी 7 वाजल्यापासून जे शेतकऱ्यांची म्हणजे माल घेऊन येतात, अतिशय व्यवस्थित घोंगडे साहेब वगैरे असेल किंवा सर्व कर्मचारी, नियोजन चांगलं आहे. सभापती साहेबांचं असेल, सर्व संचालक मंडळाचं इथं नियोजन असतं. आणि इन केस जर कधी गर्दी झाली तर आम्ही सर्व मांजरवाडी रोडला तिकडे लाईन लावून घेतो, जेणेकरून इथं गर्दीचा म्हणजे तोटा शेतकऱ्यांना होऊ नये म्हणून. मग व्यवस्थित सिस्टमॅटिक 50 गाड्या 100 गाड्या असं व्यवस्थित नियोजन करून सर्व शेतकऱ्यांना त्याचा बाजारभाव न पडण्याचा म्हणजे बाजारभाव चांगला मिळण्याचा फायदा होऊन जातो.
शेतकऱ्यांच्या काही तक्रारी असतील, काही सूचना असतील तर त्या कशा सोडवल्या जातात किंवा पुढे पुढे सांगितल्या जातात?
तक्रारीच्या इथं वरती मार्केट कमिटीचं ऑफिस आहे, तिथं शेतकऱ्यांची जर काही तक्रार असेल तर आम्ही त्याचं निवारण केलं जातं.
किंवा संचालकांना पण
स्थानिक लेवलला तशी काही एवढे काही मोठे तक्रारी असेल, घोंगडे साहेब एक 5-10 मिनिटात त्या सॉल्व्ह करतात. कुणी जर पैसे ठेवले असतील रितसर त्याचा अर्ज घेतला जातो आणि जागेवरती त्याचं निवारण केलं जातं. एक म्हणजे विदिन अ सेकंड म्हणा किंवा विदिन अ मिनिट म्हणा त्या तक्रारींचं निवारण होतं. इथं सगळ्या शेतकऱ्यांना आता जेवणाची 50 रुपये जेवणाची सोय झालेली आहे.
ते महत्वाचं आहे.
अतिशय उत्कृष्ट दर्जाचं जेवण, समजा बाहेरच्या जिल्ह्यातून जरी शेतकरी आले तरी पण त्यांचं जेवणाची वगैरे व्यवस्थित सोय केली जाते.
Audio Jungle.